कल्याणात मराठी कुटुंबावर हल्ला करणारा मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला, पत्नी गीता शुक्ला यांच्यासह सुमित जाधव, दर्शन बोराडे, पार्थ जाधव आणि विवेक जाधव या सर्व आरोपींना आज कल्याण न्यायालयाने सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कल्याण पश्चिमेतील योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स या इमारतीत धूप लावण्यावरून झालेल्या वादातून अखिलेश शुक्ला या परप्रांतीय व्यक्तीने अभिजित देशमुख या मराठी कुटुंबाला गुंडांच्या मार्फत प्राणघातक हल्ला केला होता. या प्रकरणी विधानसभेत गदारोळ झाल्यानंतर सुरुवातीला दोन सुमित जाधव आणि दर्शन बोराडे या दोन्ही आरोपींना अटक केली होती. त्यानंतर काल सायंकाळी मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला याला कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी ताब्यात घेतले होते. तर या प्रकरणी आज शुक्ला यांची पत्नी गीता शुक्ला सह पार्थ जाधव आणि विवेक जाधव यांना अटक करण्यात आली. या सहा जणांना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आज त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
मध्ये युक्तिवादामध्ये असं लिहिलेलं का त्या दिवशी ते शेजारी आहेत दोन्ही आरोपी आणि फिर्यादी, तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते अगरबत्ती लागण्यावरून ते भांडण झालं. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये काहीतरी पूर्वीपासून वाद होते फिर्यादी आरोपीमध्ये आणि फिर्यादीमध्ये, तर त्याची अगरबत्ती लागण्यावरून धूप लावण्यावरून भांडणं झाली, त्यांच्यात बाचाबाची झाली. त्याच्यानंतर त्या आरोपी लोकांनी शुक्लांनी काहीतरी लोकांना बोलून घेतले आणि त्यांनी मग ते रॉड आणि काठ्या यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये जो फिर्यादी त्याच्या भावाला डोक्याला जखम झालेली. आता ते इनिशियल स्टेजला ते पूर्वीचं जे तीनशे सव्वीस होतं एकशे अठरा दोन ते दाखल झाले. त्याच्यामध्ये प्लॅनिंगचे सेक्शन ॲड झालेले आहेत. त्याच्यामध्ये शुक्ला यांनी जी त्यांच्या प्रायव्हेट गाडीला व्हेकलला जे अंबर लाईट लावलेली त्याचं सेक्शन ॲड झाले. त्याच्यामध्ये आता मेहरबान कोर्टापुढे सहा जण आरोपींना प्रोड्यूस केलेलं, त्यांना इतर वेपन आणि कुणी केलंय याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याच्यासाठी सहा दिवसाची पोलीस कस्टडी दिले. उर्वरित आरोपी फरार आहेत.
तर ते मराठी आणि ते ते मुद्दा अ, कोर्टात आला का किंवा त्यावर झाला का?
मराठी आणि याचा मुद्दा असा झाला, मराठी याचा मुद्दा असा झाला का अधिवेशनामध्ये या मॅटरबद्दल बोललं गेलं काल काल का परवा का मराठी वर्सेस आणि उत्तर भारतीय. याच्या अगोदर हे वारंवार जे चालते, कधी गुजराती वर्सेस मराठी, कधी मराठी वर्सेस उत्तर प्रदेश, हे जे प्रांतवाद जो सुरू झाला आहे त्याला सरकारने लक्ष द्यावं याच्याकडं. का राजघटनाची योजना करताना आंबेडकरांनी बोली भाषा, मुख्य भाषा, रूढी परंपरा यांचा सर्वांचा अभ्यास करून हा प्रांत बनवलेला आहे. हा जो प्रांतवाद आहे ना आता जो दिसून येतो हा पूर्वीपासून आहे. भैयाला मराठी माणसाबद्दल राग आहे, मराठीला अण्णा लोकांबद्दल राग आहे. ह्या स्टेजला या लोकांनी, पॉलिटिशियन लोकांनी आज ह्या स्टेजला थांबवलं नाही ते याचा उद्रेक होईल.
एक छोटीशी घटना नाही. अगो याच्या अगोदर घाटकोपरला काहीतरी झालेलं तर मराठी लोकांना आम्ही काही फ्लॅट देणार नाहीत, हाच तो प्रकार आहे. हे धूप हे धूप लावायचा प्रकार नाही.
आज पण वकिलांनी काय निर्णय घेतला होता?
आज वकिलांनी आज पण इथे दिसून आलं ना, प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल आपल्या मातीबद्दल राग आहे. आम्ही पण नॅचरली आम्ही पण मराठी लोक बाजूला झालो आणि उत्तर भारतीय बाजूला. जर एज्युकेटेड लोक माणसं जर वाटली गेली प्रांतात तर हिंदुस्थान राहणार नाही.
शस्त्र जे अ,
आता त्या व्हिडिओ कॉलमध्ये नेमकं कुणी मारले ते काय रिलेमध्ये स्लो मोशनमध्ये बघितलं जात नाही व्हिडिओ. आणि मारताना काय मी मारतो नंतर तू मार असं काय होत नाही. तो रिपीटेडली मारलेले आता नेहमी के केलेल्या इंजुऱ्या कोणी. आता इंजुरी हा महत्वाचा पार्ट नाही. जो ऍक्शनमध्ये आले आणि त्यांनी जी मारहाण केली त्याच्यावरून काय इंजुरी होत होती ते नंतर पार्ट आहे. पण ह्या स्टेजला इनिशियल स्टेजला मेहरबान कोर्टाने सहा दिवस पोलीस कस्टडी दिली.
Thank you sir.
Okay.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.